हे बघा, हे असे आपले मोदक तयार झाले, साधे आणि सोपे, दोन वस्तूंमध्ये. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज कोणते मोदक दाखवते तुम्हाला. हे बघा, हे डाळवं घेतलं आहे आपण, जे चिवड्यात वापरतो ना भाजकी डाळ ते, आणि गूळ घेतला आहे. अगदी आज दोन तीन वस्तूंचीच मोदक बनवणार आहे, दाखवते तुम्हाला. ही डाळ आधी भाजून घेऊ थोडीशी तुपात, थोडी गरम करायची, जास्त भाजायची नाही. डाळ भाजून घेते जरा. थोडीशी गरम करून घ्यायची, भाजायची म्हणजे ती काय भाजलेलीच असते. हे बघा, भाजून घेतली. यात तुम्ही काजू बदाम वगैरे टाकले तरी चालतील, पण मी आज काही टाकणार नाही आहे. गॅस बंद करते, जरा गार होऊ द्यायला पाहिजे ना डाळ, मग मिक्सरमधून काढू आपण. काढून घेतली डाळ, जरा गार होऊ देते. बारीक करून घेते मिक्सरमध्ये. बारीक करून घेतली मस्त, अगदी बारीक करायची. कढई ठेवलेलीच आहे ना, परत गॅस पेटवते. तूप घालते एक चमचा आणि हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. हो, थोडा वितळला पाहिजे ना. हो, गूळ वितळला. बारीक गॅस करून आता ती जी आपण डाळ मिक्सरमधून काढली ना ती घालायची. ह्या एकसारखं हलवून घ्यायचं. आता गॅस बंद करते मी. सगळं मिक्स करून घेतलं. खाली घेते आता उतरवून मी. उतरून घेतलं बघा. ह्यात अगदी एक दोन चमचे मी दूध घालणार आहे.
आज साचे दुसरे घेतलेत मी. ह्या साच्यानं केलेले इतके दिवस, आता बघूया ह्या साच्याने कसे निघतात ते. गुळामुळे अगदी थोडंसं दूध घातलं तरी त्याला ओलेपणा येतो. करायला घेते मी. अगदी मस्त पेढ्यासारखे मोदक होतात. आज ह्यात काहीही मी टुटी फ्रुटी, काजू बदाम काहीही लावणार नाही आहे, साधे प्लेन करते. आज ह्या साच्याने काय मस्त येतात हे बघा. यात रंग वगैरे काही घातलेला नाही. काढून घेते. मस्त अगदी पेढ्यासारखे मोदक हे होतात हे, पण अगदी कमी साहित्यामध्ये आणि पटकन. तसे तर भरपूर मोदक येतात देवाला प्रसादाला, पण हे आपले घरी बनवतो ते वेगळेच. हे हे असे आपले हे मस्त डाळव्याचे मोदक. अगदी किती साहित्य वापरलं आपण बघितलं तुम्ही, फक्त डाळवं आणि गूळ, एक चमचा तूप वापरलं, बाकी काहीही वापरलं नाही. कसे वाटले कमेंट करून सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील.